लाखो भाविक इथे आदिवासी बांधव आहेत. मात्र अद्याप 5 वर्षा अगोदर
हेलो, इसके पश्चात आभार प्रदर्शन के लिए मैं।
देवेंद्र फडणवीस इथे आले होते आणि त्यांनी म्हटलं होते की इथे त्यांचे हे करणार म्हणून, मात्र अद्याप झालं.
हे बघ, खोटारड्या लोकांकडून अपेक्षा काहीच ठेवायच्या नाही. आता भाजपकडून काही लोकांच्या जनतेच्या अपेक्षा राहिलेल्या नाही. इतकं खोटं बोलले ते लोक मतं घेण्यासाठी कुठल्याही लेवलवर गेले. देवीच्या आदिवासीच्या श्रद्धास्थानावर येऊन ते खोटं बोललेत मुख्यमंत्री असताना. तर आता त्यांच्याकडून काय अपेक्षा करायची? अगर हे काम आमच्या हातानं व्हायचं असेल तर देवीचा आशीर्वाद आम्हालाच मिळेल आणि आदिवासी संस्कृतीचं जतन करणं हे आमचं काम राहील आणि ते आम्ही करू.
हो, जर जिल्ह्यात ठिकठिकाणी रास्ता रोको करा,
बहुत तिथं आंदोलन करायचं काय
बरं, सरकार आणि जरांगे पाटील यांच्यातला वाद आहे.
काय प्रतिक्रिया?
त्यांनी दिलेलं खोटं आश्वासन, त्या आश्वासनामुळे आज महाराष्ट्र जळतोय. आम्ही सरकारला विनंती केली होती की महाराष्ट्र जळू देऊ नका, हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. पण सरकारला या पद्धतीचं जळता महाराष्ट्र ठेवायचा आहे, कारण की भाजप भारत जळाऊ पार्टी असल्यामुळे त्यांना हा असा जळतं वातावरण ठेवून राज्यामध्ये वातावरण दूषित करून लोकांना आपसापसामध्ये भांडवणं, त्याच्यातच भाजपला आनंद वाटतो आणि म्हणून हे सगळे प्रकार आज महाराष्ट्रात होऊ लागले.
काहीतरी.